shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील आगरकरमळा परिसरातील ZP colony येथील काही घरांमध्ये पावसाचे पाणी घुसल्याने तेथील रहिवाशांचे चांगलेच हाल झाले, तसेच घरातील साहित्याचेही नुकसान झाले. ZP colony येथील ललित गुगळे, दिलीप मुत्था, बबन गोरे, जैन कांबळे आदींच्या घरामध्ये पाणी घुसले व परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. येथील रहिवाशांनी अनेक वेळा नगरसेवक व मनपा अधिकारी यांच्याकडे तक्रारी केल्या, मात्र काहीच कार्यवाही झाली नाही. आगरकर मळा ZP colony drainage लाईनचे काम मंजूर असून देखील ठेकेदार हे काम करत नाहीयेत. स्कूल व्हॅनच्या धडकेत 2.5 वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची घटना सावेडी उपनगरातील प्रेमदान हडकोत शनिवारी घडली. विराज सचिन शिरसाट असे या बालकाचं नाव आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शनिवारी सकाळी पाईपलाईन हडको येथील शिरसाट यांच्या घरासमोर शाळेची स्कूल व्हॅन आली होती. या व्हॅनमध्ये विराज शिरसाट याचा मोठा भाऊ अरिहंत सचिन शिरसाट हा बसत असताना विराज त्याच्या मागे गेला. त्याचवेळी विराज याला व्हॅनची धडक बसली, त्यात त्याचा मृत्यू झाला. नगरच्या गणेश मूर्तींना देशभरात मोठी मागणी आहे, त्यामुळे येथील गणेश मूर्ती कारखानदार वर्षभर मोठ्या जोमाने मूर्ती तयार करण्याचे काम करत असतात. अगदी 6 इंच ते 25 फूट उंचीच्या लाखो गणेश मूर्ती या कारखान्यामध्ये कारागीर तयार करतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात गणरायाचे स्वागत होणार आहे. यात आगामी विधानसभा निवडणुकीमुळे या उत्सवावर राजकीय नेत्यांची छाप असणार आहे. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा गणेश मूर्तीची मागणी देखील वाढली आहे. नगर शहरातील 150 गणपती कारखान्यामध्ये 1.5 लाख मूर्ती तयार आहे. घरातील छताच्या लोखंडी हुकाला ओढणीने गळफास घेत युवतीने आत्महत्या केल्याची घटना केडगाव उपनगरातील अमितनगरमध्ये घडली आहे. प्रणिता संजय पाटील असे आत्महत्या केलेल्या युवतीचं नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रणिता पाटील हिने तिच्या राहत्या घरात गळफास घेतल्याचा प्रकार शनिवारी दुपारी नातेवाईकांच्या लक्षात आला. तिचे वडील दिलीप शंकर मनकर यांनी तिला उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. पावसाळ्यात उद्भवणारे डेंगी, चिकनगुनिया, गोचिड ताप यासारखे साथीचे आजार महापालिकेने रोखण्यासाठी स्वच्छतेसाठी मोहीम सुरू केली आहे. त्यानुसार दर रविवारी 1 तास आपला परिसर स्वच्छ करण्यासाठी नागरिकांनी पुढे यावे असे आवाहन आयुक्त डांगे यांनी केलंय. त्यास नगरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या मोहिमेमुळे विषाणूजन्य आजारांबाबत नागरिकांमध्ये सतर्कता निर्माण झाली आहे.
shaharachi khabarbatमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.